तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कोकण फिशिंग लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद.
तर मित्रांनो, आज आम्ही आलोय आड्यात फिशिंगसाठी, बेट फिशिंगला. सकाळी गेलेलो आंजरल्यात, काय आपल्याला लागला नाही, म्हणून संध्याकाळी घरीच होतो. म्हणलं आड्यात जाऊया बेट फिशिंग कराय. थोडा वेळ इथं बघू आणि जा आंजरल्यात परत. पाणी एक नंबर आहे, वारा पण नाही जास्त आहे, थोडा आहे पण एवढा नाही. एक नंबर स्पॉट आहे. खडप बघा मित्रांनो, 2 दिवस आपण येतोय सलग, पण काय मासा नाही. तर आलोय बेट फिशिंगला. सेटअप लावतो आणि तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, ऋषाला पहिलाच लागलाय सकाळपासून. काय ना काय लागलाय, चर्चा लागलाय मित्रांनो ऋषाला. गुडवेल बरेच दिवसांनी मासा बघितला. 2 दिवस काय बाईटच नव्हती आम्हाला, पहिलाच लागलाय. तर दाखवतो, असेच मासे आम्ही पकडणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करा आमच्या अशाच व्हिडिओ बघण्यासाठी. Thank you. Rushan भावानी केला नाही आपली. आज हा आपला स्पॉट आहे, इथनंच काढला नाही आपला. Thank you. मित्रांनो, हा बघा, ऋषाला मासा लागला तेव्हा मी इथं रॉड ठेवून गेलो होतो, तर लगेच सापान खाल्ला. तर काय बोलायचं मित्रांनो, हा बघा. हो.
सगळं बांधली नव्हती.
दगड सुटला म्हणून तो मी आणलाय बांधायला होता.
कुठला दगड आहे ते?
हा बघा, दगड सुटला, रॉड ऋषाला तेवढाच मासा पण लागला म्हणून रॉड ठेवून गेलो. ती अशी गंमत.
मित्रांनो, दादाला लागलाय. ऋषा, लागलाय तुला? लागलाय मित्रांनो, मोठा आहे. रॉड पूर्ण लवून टाकला नाही. एक नंबर सर. काय बघूया आता काढल्यावर बाहेर. ऋषा मला मारतोय, मारतोय मला. मी पण रॉड टाकलाय. तो दे, हा रॉड धर तुझ्याकडे. हा,
काढ. तर मित्र आपला आलाय आत्ताच, त्याला मस्त स्ट्राईक झाले. बघूया त्याला काय लागलाय. काय आहे? Drag, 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 drag tight कर थोडा. ड्रॅग, ड्रॅग टाईट कर. झाले, एवढे आले, हुकअप झाले नीट. या तर. अरे, एक नंबर साईज. मित्राला आपल्याला लागलेले कोकीर चांगली अशी. उचल आणि वरती बाहेर पड, बाहेर पड. खतरनाक असे डालबी लागले मित्राला. कोकीर, कोकीर. आता झाला मित्रांनो, पहिल्या तासला लागले. बघू शकता तुम्ही, खतरनाक अशी साईज आहे ही. बघा, पाहू शकता. What a size! खतरनाक. बघा ना कसली ती. इथलंच ना तुम्ही?
आम्ही इथलेच.
साईज बघा यार. घेऊन मारायला भेट. ते काढूया.
त्याचं नाव काय?
सागर धाडवे.
सागर धाडवे. पुन्हा एकदा मित्रांनो, ऋषाला लागलाय ब्लू लाईन ग्रुपर. चांगली साईज आहे, एक नंबर कडकमध्ये. तर मित्रांनो, आमची फिशिंग करून झालेली आहे आणि आता आम्ही चाललोय घरी. आणि आम्हाला मासे किती लागले तुम्हाला दाखवतो. दोनच लागले. ती एकदा दादाला जीटी लागली, एक गोबरा लागलाय, गोबरा लागलाय आणि एक गोबराने ऋषा काय लागलाय, चरचा लागलाय, एक चरचा लागलाय. हा ब्लू लाईन गोबराने चरचा लागलाय. दोनच मासे लागलेत. बस झाले आजला, आता आम्ही निघालो. धन्यवाद. आणि आमचे जर ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. Thank you.